Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear my friend.
Ready, mummy papa ready? चले we all please join us. So it's ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Happy birthday to you. Happy.
आणि फायनली मी पार्ल्याला पोहोचली आहे. मी काहीच ट्रेनमध्ये तुम्हाला दाखवलं नाही, डायरेक्ट आत्याच्या घरी आली. आता इथून आम्ही हॉलवर जाणार आहोत बर्थडेसाठी. आणि इथे बहिणींची तयारी चालू आहे. अं, जे ऑल टाइम फेवरेट काम आहे आमचं, स्ट्रेटनिंग.
ओ वाव.
कारण सगळे जे बेंडल्स आहेत, फ्रॉम बेंडल्स आहेत, ते बेंडल्सचे जेनेटिक सगळे असे कुरळ्या केसांवाले आहेत, <laughs> त्याच्यामुळे आम्हाला हे करावं लागतं असं स्ट्रेटनिंग. छान वाटतं त्याच्याने, जरा लुक चेंज होऊन जातो आणि दुसरं काही करायची गरज नाही लागत. आता आम्ही तयार होतो पटापट आणि मग भेटू. तर आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. अं, काकी, आत्या, मम्मी, पप्पा, यश, पूजा आणि पूनम डायरेक्ट ऑफिस ऑफिसमधून डायरेक्ट हॉलमध्ये येणार आहे. आणि आम्ही बहीण भावंड धमाल करण्यासाठी रेडी झालेलो आहोत. आणि आमचा जरा लुक दाखव ना दोघींचा please.
A few moments later.
आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत. सात वाजून गेलेत, सातचा बड्डेचा टाइम आहे. आता इथून ऑटो पकडू. आणि तुम्हाला मागे दिसते हा जो आहे हा मिलन सबवेचा हायवे आहे, अगदी जवळ राहतो आम्ही त्याच्या. आणि इकडे मागे सगळी कंपनी चालली आहे, खूप मागे आहे. आता सगळे भेटतील आणि मस्त भावंड सगळे मज्जा करतील. अवनीज नायकीनबाई त्या पण येणार आहेत. आणि स्वरूपचा बड्डे आहे तर स्वरूप तर असणारच आहे, <laughs> उत्सव मूर्ती. चला आता तिकडे भेटूया पोहोचून.
पेंग्विनचा काढायचे.
तो स्माइलीचा छान आहे.
स्माइलीचा कुठला?
तो आता हा किटीवाला काढूया.
म्याऊचा कितीचा हा काढायचा?
तो काढ. दिसला?
आता तिथे तू कशाला बघते, इथे बघ.
हे बघ, छान आहे ना? छान आहे ना? Happy birthday Swapnil. हा, काय गिफ्ट आणलं? बहिणीला गिफ्ट द्यायचं असतं, बर्थडे असतो तेव्हा.
वाला फाइनल है mama, it's your last time. Okay, चलो अगेन it's happy happy happy. अरे जरा जोरात बोला, मम्माला ऐकू येत नाहीये. Happy happy birthday birthday birthday. So the prize goes to mama, it's your turn. कोणाचं? Girl in white, yes, हेच ना? ओके, चलो we please clap for her. Okay, सर्वांनी प्लीज बसून घ्यायचंय. It's a request to all the kids over here. जेवढी पण लहान पोरे सर्वांनी प्लीज पुढे यायचं. ज्यांना ज्यांना गिफ्ट पाहिजे लवकर लवकर पुढे या. Jump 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 jump.
ती बघ.
अरे उड्या मारायच्या आहेत सर्वांनी.
या मारली मारली.
Jump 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 jump. Okay, आपल्याकडे ना डीजे वाले बाबू आले, ते आपल्यासाठी एक सॉन्ग प्ले करणार आहे. ओके, सो तुम्हा सर्वांना काय करायचंय? तुम्हा सर्वांना करायचंय डान्स. जर तुमच्यापैकी कोणाला डान्स नाहीये that's fine, तुम्ही जम्प करू शकता. Keep on jumping. Okay, उड्या मार मारत राहा, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, त्यानंतर जेव्हा सॉन्ग पॉज होणार ना, जेव्हा सॉन्ग स्टॉप होणार तेव्हा तुम्हाला फ्रीज व्हायचंय. फ्रीजचा अर्थ कळतो सगळ्यांना? स्टॅच्यू. लक्षात ठेवायचं, स्टॅच्यू कधी हलत नाही. रेडी? चलो स्प्रेड आउट. आपल्याकडे भरपूर जागा आहे. प्लीज थोडंसं पुढे या. ये पुढे ये. Hi. Okay, fine, ready? Okay D J, चलो स्टार्ट डान्सिंग, स्टार्ट जम्पिंग.
Thank you D J, please. Okay, तुझं नाव काय आहे?
काव्या, सुरभी, कियान, अर्णव, श्रेया, पायल,
आयत.
ईशान्वी, मायरा, सन्वी.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव ओ शांभवी.
बोला. ओके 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 सगळ्यात पहिली मला एक गोष्ट सांगा, स्टॅच्यू कधी बोलतो का? हो की नाही? Yes no? नाही. स्टॅच्यू कधी बोलतो? नाही ना? मग तुम्ही सर्वे आउट झाला तो नो. मी आधी सांगितलं होतं ना, स्टॅच्यू कधी हलत नाही, लक्षात ठेवा. सांगितलं होतं की नाही? Yes no? Then तुम्ही सर्वे आउट झाला तो नो. ओके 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 चलो let's do one thing. आपण आहे ना गेम चेंज करूया. आता आहे ना मी तुम्हा सर्वांना काहीतरी कमांड देणार. कमांड म्हणजे नॉर्मली मी तुम्हाला काहीतरी गोष्ट आणायला सांगणार आहे, पळत जायचं आणि ती गोष्ट घेऊन यायची. आणि it's a request यार, प्लीज don't cry. आता नाही तर नंतर तुम्हा सर्वांना गिफ्ट भेटणार. So please don't cry. Okay, ready ready? Okay, so the first command is, आणि जर तुमच्यापैकी कोणाकडे ती गोष्ट असेल तर प्लीज हेल्प देम, तुमची ती गोष्ट मी तुम्हाला परत करेन. रेडी? चलो. So the first command is, so the first command is, आता ना पळत जायचंय, पळत जायचंय आणि घेऊन यायचे दोन दहा रुपयाचे कॉईन. पळा लवकर, get me two ten rupees coin. Okay, भेटले? Okay, done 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 done. First person Myra, you late. अरे तीन रुपयाचा कॉईनच नसतो, कशाला पळताय? ओके चलो, be ready for the next command. ही वाली थर्ड लास्ट कमांड आहे, त्यानंतर आपण गेम चेंज करूया. This is the third last command. चलो, get me get me get me get me get me a belt. पट्टा लवकर पळा. Get me a belt, waist belt. Okay, done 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 done. तुझं नाव, नाव सांगा दी.
माझं नाव
शांभवी. शांभवी, हे तुझ्यासाठी. चले we please clap for Shambhavi. शांभवीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ओके चलो, be ready for the next command. ही वाली सेकंड लास्ट कमांड आहे and a golden chance to win the game. आता आहे ना मी तुम्हा सर्वांना काहीतरी टास्क देणार आहे. टास्क म्हणजे काही कॉम्प्लिकेटेड नाहीये. नॉर्मली मी तुम्हाला काहीतरी स्टेप्स देणार आहे, ते स्टेप्स तुम्हाला फॉलो करायचे आहेत with your partner and keep on dancing. Ready? चलो, फर्स्ट ऑफ ऑल जसा डान्स येतो तसा करा. ओके डीजे, चलो एव्हरीवन स्टार्ट डान्सिंग.
डान्स करायचा, जसं येतं तसं डान्स करायचं नाही.
It's a request, everyone should dance. जो जो डान्स नाही करणार ना त्याचा सोलो परफॉर्मन्स होणार. So be ready for the solo performance. Okay, check. Thank you D J, thank you D J.
Steps दाखवतोय, ते स्टेप्स लक्षात ठेवायचे please. Everyone should follow it. Step number one, follow me. Step number two, one two three four. Step number three, one two three four. Step number four, clap. One two three four. After that जेव्हा एक ट्यून प्ले होईल ना, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा राईट हँड तुमच्या पार्टनरच्या राईट हँड मध्ये गुंतवायचं आहे असा. चलो फेस टुवर्ड्स your partner. पार्टनरकडे बघा, पार्टनरकडे बघा लवकर. Right to right, right to right, right to right. Which is your right? Yeah, please try. Right to right, right to right. हा अगेन राईट टू लेफ्ट झाला, त्याच्या राईट मध्ये टाय कर. या चलो please both of you raise your right hand. Okay done. Right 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 right. हा right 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 right. Okay चलो मूव्ह क्लॉकवाईज. जागेवरतीच फिरायचं. एक राऊंड राईट साईडला, दुसरा change the hand, opposite direction, left to left, anti clockwise आता. Okay, I will help you out. चलो everyone please stay with your partner. Partner सोबत थांबायचं, normal face towards me. Step number one, माझ्याकडे बघायचंय, माझ्याकडे बघायचंय. Step number one, step number one. Okay.
Move right to right, clockwise. Change, anti-clockwise, left to left, left to left, hand change करायचा, उलटा नाही फिरायचं. या चलो राईट टू राईट. चलो again step number one, step number one, पुन्हा step number one.
Form a group of seven people now. Seven, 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 seven. Form a group of seven.
ए दात पडकी.
Fifty, fifty, fifty. दो रुपया, एक रुपया, एक रुपया. आउट बाबा.
चल, कम क्लोजर, थोडस जवळ या एकमेकांपासून, थोडस राईट साईडला शिफ्ट व्हा. Fifty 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 fifty. Shoulder नाही, बम हलवायचं आहे. Fifty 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 fifty. दोन रुपया, एक रुपया, एक रुपया, एक रुपया. फिफ्टी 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 फिफ्टी, एक रुपया. आउट. सावकाश. Fifty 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 fifty. Together for the birthday boy. स्वरूपसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी बर्थडे बॉयचं welcome करायचं आहे. It's a request to mummy papa, तुम्हाला डान्स करता करता पुढे यायचं आहे दोघांना बर्थडे बॉय सोबत. चले please put your hands together for the birthday boy. जोरदार टाळ्यांनी बर्थडे बॉयचं welcome करायचं आहे. Please put your hands together. Ready, mummy papa ready? चले we all please join us. So it's ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Swaroop. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear my friend. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear my friend. Happy birthday to you.
ए, काय करते अवनी?
तिला फुगे बलून्स फोडायचं काम दिलंय.
हा,
ही बघ, त्यांची मस्ती चालू आहे.
तुझी आता एकदम फुल. अगं जोरात जोरात. हा, तिच्यात तुझ्या तिच्यात दम नाहीये फोडायचा अजिबात.